नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. काय भावा बहिणींनो, झाला का नाही चहा पाणी? हो का तुमच्या पूनम ताईनं तर काय सांगावं, रात रात तीन वाजेपर्यंत राती पण जागी होती. काय सांगू, लय वैतागली दोडा भावा बहिणींनो. जम्पर दिवाळी आली, दिवाळी दिवाळीची तयारी. आता तुमच्या पूनम ताईला सण सुद्धा आलं ना की मग आता येरी वारी म्हणता येतं बाबा, या उद्या या परवा, पण सणासुदीला आहे ना ते टायमाच्या टायमाला काम करूनच द्यावं लागतं, असं होतं या. तरी अजून बऱ्याच साड्या अशा पिकोच्या ह्याच्या राहिले ते साड्या. परत तुम्हाला सांगते ब्लाऊज कटिंग करायचंय, झंपर कटिंग कराय कापायच्या ते शिवायचंय. हो का आता चहा पिली. आज रविवार तरी पुरी घरी आहे ते म्हणून बरं आहे रविवारचं. फार तीन चार वाजता झोपली होती, उलीसा डुकला खाल्ला. काम असल्यावर झोप येत नाही भावा बहिणीनं मला, आणि त्याच्यात विषय म्हणजे काम आणि दुखल्यावर बी झोप येत नाही, लय अवघड आहे. बसून बसून दिवसभर म्हणजे माणसाला वाटतं बसून काम, पण बसून काम पण बेकार असतं, त्रास होतो बसून कामाने पण. मान पाठीचा आधीच त्रास आहे मला, आणि त्याच्यात मग बसून काम केल्यावर जास्त त्रास होतो ना. तर चाललाय हो का जम्पर शिवायचा, झालाय पूर्ण आता, थोडं राहिलंय थोडं राहिलंय ह्याचं काम भावा बहिणीनं. पिऊ आज पिया करणार स्वयंपाक. मस्त अशी बटाटे टाकल्यात उकडायला, अपूर्वालाच लावली ती बटाटे उकडाय टाकायला, बटाट्याची चटणी. पिया आज बटाट्याची चटणी करगडे आपल्याला, लय झालं खाल्लेलं.
कैसे बताऊं मैं तुम्हें क्या बात तुझ में. जम्पर शिवलाय, तुम्हाला दाखवते की. तुमच्या पूनम ताईचा बी शिवावं लागल बाया भाऊ बहिणींनो. दिवाळी आली, दिवाळी नाही तर मला बसावं लागल बायाला नटावता नटावता तसेच. हा, मला बी नटावं लागल ना. मग मला नटायचं म्हटल्यावर झंपर शिवावं लागल ना. आता बायांचं झंपर शिवता शिवता माझ्या झंपराला टायम मुहूर्त नाही लागायचा, पण मी रात्रीचा दिवस करीन पण झंपर शिवेन दिवाळीला घालायला. नाही तर आपला राहायचा तसाच, आपला ठेवून जमणार नाही. आता काय नाही, आता जेवढं कापलं होतं ना तेवढं शिवून घेतल्यात भाऊ बहिणीनं. आता कापायच्यात अजून जम्पर. झाला जम्पर तयार. आता आहे ना ह्याला हुकाच काज्या करायच्या राहिल्यात. ठीक आहे, दाखवते दाखवा. कैसे बताऊं मैं तुम्हें क्या बात तुझ में, तुमको जो मैंने पा लिया ग बाई ग. गाणी ऐकत ऐकत काम कराय भारी वाटतं बरं का मला भाऊ बहिणीनं, पण मी गाणीच आज चालू केली नाही तर. म्हणजे उरकतं काम. शिवन्या काय करते ग तू? हा इकडे बरं वाटतंय का तुला? ही आपल्या खुर्चीवल्या कपड्याच्या घड्या करते का तेवढ्या? कपडे वा धुतलेले कपडे आणून तसेच खुर्चीवर ठेवलेत. झालं झाला, ओके ओके. ह्या झंपराचं तर झालं भाऊ बहिणीनो काम. ओके ओके झालं, ओके.
चला आता हो का मिशनी उभी लय राड आहे. जम्पर कापायचा अजून काय. आणि साड्याला आता पिको करून घेती आणि नंतर जम्पराची कटिंग करती आणि नंतर शिवती आणि नंतर हुक बसावते. आता तसं काम करते. तर चला भावा बहिणीनं, चाललंय हो का माझं लय राडा पडलाय अहो, काय सांगायचंय तुम्हाला. आहे का इकडच्या मिशनी बी तेवढाच राडा, इकडे बी तेवढाच राडा. काढता काढता नाकात नळ आलं राव भाऊ बहिणीनं. हो का, चला मग बाय बाय करते सगळ्यांना. भेटू पुढच्याच व्हिडिओ मध्ये, आता भेटू.